आजचा आपला विषय आहे विस्तार सूत्रे भाग तीन. याच्या आधीच्या आपण दोन भागामध्ये आपण विस्तार सूत्रे पाहिली होती, आता त्याच्या पुढचा आपण विस्तार सूत्र बघणार आहोत. तर आजचं आपलं सूत्र आहे ए अधिक बी कंसाचा घन. तर त्याच्या पुढे काय लिहिलंय, पहिल्या पदाचा घन ए चा घन अधिक तीन ए वर्ग बी, तीन गुणिले पहिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसऱ्या पदाचा दुसरे पद अधिक तीन गुणिले पहिले पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा घन. आता हे लक्षात कसं ठेवायचं, तर सूत्रामध्ये सुरुवातीला पहिल्या पदाचा घन होतो, शेवटी दुसऱ्या पदाचा घन होतो आणि जी मधली दोन पदं आहेत तर तिथे काय होतं, एकदा जे पहिले पद आहे त्याचा वर्ग होतो आणि एकदा दुसरे पद आहे त्याचा वर्ग होतो. ठीक आहे, आता आपण उदाहरणाने बघू ते. पहिलं आपलं उदाहरण आहे एक्स अधिक तीन कंसाचा घन. आता सगळ्यात पहिला आपण काय केलं की आपलं जे सूत्र आहे त्याच्याप्रमाणे आपण ए आणि बी कोण आहे याच्यामध्ये ते आपण लिहून घेऊ. तर ए आहे आपला एक्स आणि बी आहे आपला तीन, म्हणजे आता त्या पद्धतीने आपण सोडू की आता ए घन म्हणजे आता ए आपला कोण आहे एक्स आहे, म्हणून आपण काय लिहिलं एक्सचा घन अधिक तीन ए वर्ग बी म्हणजे तीन गुणिले ए वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग गुणिले बी म्हणजे तीन अधिक तीन ए बी वर्ग म्हणजे तीन गुणिले ए म्हणजे एक्स गुणिले बी वर्ग म्हणजे तीनचा वर्ग अधिक बी चा घन म्हणजे तीनचा घन. आता खाली सोडवून घेऊ, एक्सचा घन अधिक इथे बघायचं तीन त्रिक नऊ म्हणून नऊ एक्स वर्ग अधिक आता इकडे बघायचं तीनचा वर्ग किती नऊ, नऊ त्रिक सत्तावीस म्हणून सत्तावीस एक्स अधिक तीनचा घन किती सत्तावीस. तर हे आपलं उत्तर आलेलं आहे. दुसरं उदाहरण बघू, के अधिक चार कंसाचा घन. आता इथे आपला ए काय आहे के आणि बी काय आहे आपला चार, तर त्याचा आपलं कसं येणार मगासारखंच ए चा घन म्हणजे ए कोण आहे आता के म्हणून के चा घन अधिक तीन ए वर्ग बी म्हणून तीन गुणिले ए वर्ग म्हणजे के वर्ग गुणिले बी, बी कोण आहे चार म्हणून चार अधिक तीन ए बी वर्ग तीन गुणिले ए म्हणजे आपला कोण आहे के गुणिले बी वर्ग, बी कोण आहे चार म्हणून चारचा वर्ग अधिक बी घन म्हणजे चारचा घन. आता ते पुन्हा सोडून घेऊ, के घन अधिक आता इथे बघायचं चार त्रिक बारा म्हणून बारा के वर्ग अधिक आता इकडे हे सोडून घ्यायचं चारचा वर्ग किती सोळा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस के अधिक चारचा घन म्हणजे चार गुणिले चार गुणिले चार म्हणजे चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट. तर हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर आणखीन एक उदाहरण पाहूयाचं.
तीन एक्स अधिक चार वाय कंसाचा घन. सेम मगासारखंच की आता याच्यामध्ये ए कोण आहे? तीन एक्स आहे आणि बी कोण आहे आपला? चार वाय आहे. तर हे घेऊन आपण सोडवू. ए घन म्हणजे तीन एक्सचा घन अधिक तीन ए वर्ग बी, तीन गुणिले ए, ए वर्ग गुणिले बी अधिक तीन ए बी वर्ग, तीन ए म्हणजे तीन एक्स गुणिले बी म्हणजे चार वायचा वर्ग अधिक चार वायचा घन. ठीक आहे, मग आता हे सोडवून घेऊ. तीन तीनचा घन म्हणजे किती? सत्तावीस आणि एक्सचा घन एक्स घन अधिक तीन गुणिले तीनचा वर्ग नऊ आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग गुणिले चार वाय अधिक इथे सोडू तीन गुणिले तीन एक्स गुणिले चार, चारचा वर्ग सोळा आणि वायचा वर्ग वाय वर्ग अधिक चार वाय कंसाचा घन म्हणजे चारचा घन चौसष्ट, वायचा घन वाय घन. खाली आलो आपण सत्तावीस एक्स घन अधिक, आता इकडे गुणाकार होणार आपला, कुणाकुणाचा गुणा गुणाकार होणार इकडे नऊ तीन आणि चार ह्या सगळ्यांचा गुणाकार होणार. नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस चौक एकशे आठ, मग एकशे आठ लिहिले आपण आणि एक्स वर्ग वाय अधिक इथे पण गुणाकार होणार तीन त्रिक नऊ आणि सोळा आणि नऊ यांचा गुणाकार सोळा नव्वे चव्वेचाळीस असे म्हणून एकशे चव्वेचाळीस एक्स आणि वाय वर्ग अधिक चौसष्ट वाय घन हे आपलं उत्तर आलेलं आहे. अजून एक उदाहरण घेऊ आपण, तर ते उदाहरण आहे एकेचाळीसचा घन. आता हे आपल्या सूत्रामध्ये नाही बसत आहे म्हणून आपण पहिले त्याला सूत्राप्रमाणे मांडणी करून घेऊ त्याची. एकेचाळीसला आपण काय बनवलं? चाळीस अधिक एक कंसाचा घन. ए कोण आहे आपला चाळीस, बी कोण आहे आपला एक. आता हे घेऊन आपण सोडू. ए घन म्हणजे चाळीसचा घन अधिक तीन ए वर्ग बी, तीन गुणिले ए वर्ग चाळीसचा वर्ग गुणिले बी अधिक तीन ए बी वर्ग तीन गुणिले ए चाळीस गुणिले बी वर्ग एकचा वर्ग अधिक बी घन म्हणजे एकचा घन. आता इकडे आता हा इथे बघा चार, आता आपल्याला चाळीसचा घन माहिती नसला तरी चारचा माहिती आपल्याला, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट म्हणून चौसष्ट आणि आता घन केल्यामुळे आपण पुढे तीन शून्य लिहिले, चौसष्ट हजार झाला. त्याच्यानंतर पुढे इथे पण तसंच आपल्याला चाळीसचा वर्ग माहिती नसला तरी चारचा माहिती आपल्याला किती, चार चौक सोळा म्हणून मग आपण तो वर्ग घेतला, त्याच्यानंतर त्याच्यात गुणिले तीन केले आणि एक म्हणजे अठ्ठेचाळीसशे म्हणजे चार हजार आठशे आपलं उत्तर आलेलं आहे. अधिक पुढे एकचा वर्ग एक, चाळीस एके चाळीस आणि चाळीस त्रिक एकशे वीस अधिक एकचा घन एक. आता आपण या सगळ्यांची बेरीज केली की आपल्याला हे उत्तर मिळणार आहे. अशा प्रकारे आपला विस्तार सूत्राचा भाग तीन संपलेला आहे. ठीक.